मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसमोर जीवन मरणाचा प्रश्न आहे. अतिवृष्टीमुळे पेरलेल्या शेतीला पाण्यानं गिळंकृत केलंय. घरं वाहून गेलीत, माणसं आणि जनावरं विस्थापित झालेत. काही ठिकाणी तर दुभती जनावरं वाहून गेली. पण या काळोखात एक आशेचा किरण दिसलाय, तो म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची तळमळ. नियमावर बोट ठेवू नका, सरसकट पंचनामे करा, शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, असा सूचनावजा इशारा मुख्यमंत्री फडणवीसांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय. ही केवळ सूचना नाही, तर एका नेत्याची शेतकऱ्यांप्रतीची भावनिक वचनबद्धता आहे. चला या वेदनेच्या कथा आणि फडणवीसांच्या तळमळीचा आढावा घेऊन या. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय prahaarnewsline. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रावर अस्मानी संकट आलंय. सर्वत्र नद्यांना पूर आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यात महापूर. पुढील 2 दिवस पुन्हा अलर्ट. छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी आणि सोलापूर हे 8 जिल्हे पुराच्या वेढ्यात अडकले. धरणं भरली, ओसंडून वाहू लागली, नद्यांनी सीमारेषा ओलांडल्या, त्या गावांमध्ये शिरल्यात, शेती पाण्यात गेली आणि संसार उघड्यावर आलेत. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis पायात भिंगरी असावी अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बांधावर फिरले, शेतकऱ्यांशी संवाद साधला, जलसंपदा विभागाशी चर्चा केली, विसर्गाची स्थिती जाणून घेतली. मुख्यमंत्री स्वतःच फील्डवर उतरले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी त्यांनी समन्वय ठेवा, लोकांना आधी सुरक्षित स्थळी हलवा, प्रत्यक्ष फील्डवर राहा, यंत्रणा योग्य काम करते का ते बघा, अशा सूचना तळमळीने दिल्या. ही केवळ सूचना किंवा आदेश नव्हता, तर शेतकऱ्यांच्या डोळ्यातील आशेचा किरण होता. त्यांची ही तळमळ जणू आईनं मुलाला हाक मारावी तशी होती. माझ्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत द्या, नियमावर बोट ठेवू नका, सरसकट पंचनामे करा, शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, अशा सूचना मुख्यमंत्री फडणवीसांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या. बीडमध्ये तर हृदयद्रावक चित्र आहे. 17 धरणं 100% भरलीत, 2 90%वर. माजलगावमधून विसर्ग सुरू झालाय. वडवणी तालुक्यात गावांचा संपर्क तुटलाय. 48 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. 2567 कुटुंब विस्थापित झालेत. 10 लोकांचा बळी गेलाय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी 8 कुटुंबांना लगेच आर्थिक मदत जाहीर केली. आष्टीमधून 60 नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. NDRF आणि लष्करही सज्ज झालंय. शेतकऱ्यांना चटई पुरवण्याचे आदेशही देण्यात आले. यामागे दिसत होती मुख्यमंत्री devendra fadnavis यांची तळमळ आणि धडपड. परभणीत 36 गावांचा संपर्क तुटलाय, तर 1386 जणांना स्थलांतरित करण्यात आलंय. 6 जणांचा मृत्यू झालाय. प्रत्येक कुटुंबाला मदत देण्यात आली. धाराशिवमध्ये 6 गावांना फटका बसलाय. 3615 लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. 88 घरांची पडझड झाली, तर लातूरमध्ये 60 रस्ते पाण्याखाली गेले. 500 जणांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलंय. सोलापूरमध्ये 4002 जणांना वाचवण्यात आलंय, तसंच 6500 जणांना सुरक्षित स्थळी ठेवलंय. या सर्व घटनांवर मुख्यमंत्री devendra fadnaviसांचं बारीक लक्ष आहे. त्यामुळे ते शेतकऱ्यांना जेवढी लवकर आणि जास्तीत जास्त मदत देता येईल यासाठी धडपडतायत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे कष्ट वाहून गेलेत, तर मुख्यमंत्री शेतकऱ्यांना आधार देत आहेत. त्यामुळे या नियमावर बोट ठेवू नका, सरसकट पंचनामे करा आणि मदत द्या ही घोषणा शेतकऱ्यांना दिलाशी देणारी ठरते. ही तळमळ जणू मराठवाड्याच्या मातीशी नातं जोडणारी आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री फडणवीस धडपडतायत. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी आणि त्यांचं जीवन पुन्हा सुरळीत व्हावं यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. फडणवीसांची तळमळ शेतकऱ्यांचा आधार ठरते. त्यामुळे योग्य मदत मिळाली तर शेतकरी पुन्हा उभा राहील आणि महाराष्ट्र फडणवीसांच्या तळमळीला दाद देईल. तेव्हा मुख्यमंत्री असावा फडणवीसांसारखा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.